आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीतील जागा वाटपाबाबत रविवारी रात्री उशिरापर्यंत राष्ट्रवादी शरद पवार गट आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्यासोबत सविस्तर चर्चा झाली असून आज अंतिम घोषणा होण्याची शक्यता आहे. या चर्चेत जवळपास एकमत झालं असल्याचं काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विकास ठाकरे यांनी सांगितलं. समविचारी पक्षांसह रिपब्लिकन पक्ष व वंचित बहुजन आघाडी यांच्याशीही चर्चा सुरू आहे. कागदोपत्री युती पूर्ण झाल्यानंतरच अधिकृत घोषणा केल्या जाईल. काही जागा इतर पक्षांना देण्याचा विचार असून निवडून येण्याची क्षमता पाहून जागांचं वाटप केलं जाईल, असंही ते म्हणाले.
एकशे एकोणतीस बारा दहा हा रात्री झालेला फॉर्म्युला आहे, कारण की आम्ही बारा जागा एन सी पीला सोडलेल्या आहेत आणि शिवसेनाची आमची बोलणी झाली तेव्हा एवढ्या जागा दिलेल्या आहेत, परंतु काही जागांवर अजूनही आम्ही बोलणार आहोत. शिवसेनेशी आमची बोलणी व्हायची आहे, पुन्हा रिपब्लिकनचे पक्ष आहे, पुन्हा आमची वंचित आघाडी आहे. या सर्वांशी बोलल्यावर कितीचा आकडा होतो ते आम्हाला आपण तुम्हाला आम्ही सांगणार आहोत.
एकशे एकोणतीस बारा दहा हा फॉर्म्युला जरी ठरला असेल तरी इतर पक्षांशी चर्चा करून अंतिम जागा वाटप निश्चित केल्या जाईल. मनसे शिवसेनेसोबत असल्यानं त्यांना किती जागा द्यायच्या हे शिवसेनेनं ठरवावं असं नमूद करत भाजपविरोधात सर्व विरोधी पक्षांनी एकत्र येऊन लढावं असं आवाहनही विकास ठाकरे यांनी केलं.
आम्ही असं काही एकदम बाइंडिंग नाही, आम्ही भाजपाच्या विरोधात असलेले जे जे पक्ष आहे ते आमच्यासोबत येत असतील त्यांना सामावून घेऊन मोठा भाऊ म्हणून घेऊन चालण्याची आमची तयारी आहे.